मी उमेश चव्हाण, अध्यक्ष रुग्ण हक्क परिषद. रुग्ण हक्क परिषद आणि आमच्याबरोबर असलेले होप हॉस्पिटल अँड कॅन्सर सेंटरचे प्रमुख डॉक्टर अमोल देवळेकर, त्याचप्रमाणे universal hospital and cancer centre जे शनिवारवाड्याजवळ आहे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी राजेंद्र कदम जे आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत, त्याचप्रमाणे माजी सहाय्यक पोलीस आयुक्त मिलिंद गायकवाड साहेब, डॉक्टर स्मिता अपर्णा साठे, आमचे प्रदेश उपाध्यक्ष अजयजी वीरकर, राहुल हुलावळे आणि या सगळ्याच सहकाऱ्यांच्या माध्यमातून रुग्ण हक्क परिषद म्हणून काम करत असताना हजारो लाखो कॅन्सरचे रुग्ण आम्हाला येऊन भेटतात, त्यांच्या व्यथा सांगतात, वेदना सांगतात, आर्थिक दृष्टिकोनातून ते किती मागास झालेत याची कहाणी रोज सांगतात. उपचारांसाठी घर विकावं लागलं, गाड्या विकाव्या लागल्यात, सोन्या चांदी विकावं लागलं हे सांगतात, ज्यातून त्यांची आर्थिकदृष्ट्या प्रचंड हानी झालेली आहे. या गोष्टी सांगताना ते प्रचंड भावूक होतात. रुग्णाला स्वतःची जगण्याची इच्छा, आकांक्षा मरून जाते. त्या रुग्णाला वाटतं आपण या घरावरती बोज झालेलो आहे, आपण रोगी झालोय, आता कमवू शकत नाही, पण घरच्यांच्या अंगावर आपले बोज झालंय, ते आता उतरलं गेलं पाहिजे. एकीकडे ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना कॅन्सर झालाय, ती माणसं वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जगतायत, वृद्धापकाळापर्यंत सुस्थितीत जगतायत, कारण त्यांची ट्रीटमेंट पूर्ण होते, त्यांच्यावरती योग्य उपचार होत आहेत, त्यांना डॉक्टरांनी जी प्रक्रिया सांगितलेली आहे, कॅन्सरचं ऑपरेशन असेल, केमोथेरपी असेल, रेडिएशन असेल, लागणारी औषध इंजेक्शन असेल, ही पैसे आहेत म्हणून त्यांना मिळतात. ती माणसं कॅन्सर झाल्यानंतरही पंचवीस वर्ष तीस वर्ष जगतात, म्हातारी होईपर्यंत, ज्येष्ठ होईपर्यंत जगतात. मात्र तरुण अवस्थेमध्ये विशीत पंचवीशीत तिशीत कॅन्सर निदर्शनास येतो, मात्र पैसे नसल्यामुळे अर्धवट ती कॅन्सरची ट्रीटमेंट सोडून द्यावी लागते आणि तरणी ताठी माणसं, चांगली तरुण मुलं, तरुण गृहिणी, महिला, माता यांना सोडून जावं लागतं, त्यांचा मृत्यू होतो. ही भीषण परिस्थिती कॅन्सरची दिसत असताना दरवेळी कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये जायचं, बिल कमी करा अशा पद्धतीचं अर्जव करायचं, मागणी करायची. हॉस्पिटल चालकसुद्धा तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही का ट्रीटमेंट घ्यायला आले अशा पद्धतीने अपमान करत असताना त्या रुग्णांना सन्मानाने जगता आलं पाहिजे. गरीब असला तरी त्याला पूर्ण उपचार मिळवण्याचे अधिकार आहेत. भारतीय घटनेनेच कलम एकवीसमध्ये ते अधिकार दिलेले आहेत. आणि म्हणून मग एकीकडे सरकार मदत करायला तयार आहे, एकीकडे मागणारा वर्गसुद्धा तितकाच मोठा आहे, उपचार करणारे डॉक्टरसुद्धा तयार आहे. मग हे सगळं अडलंय कुठं? या सगळ्याची सांगड आम्ही घातली, सगळ्यांना एकत्र केलं. डॉक्टरांनासुद्धा रुग्ण पैसे देणार नसला तरी हॉस्पिटल तोट्यात जाणार नाही, पैसे मिळतील अशी शाश्वती दिली. प्रत्यक्षात या गोष्टी करून दाखवल्या. त्या पद्धतीच्या अनेक गोष्टींचे निकाल आल्यानंतर प्रत्यक्षात हे व्यापक स्वरूपात केलं पाहिजे, हे काम उभं राहिलं पाहिजे म्हणून कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियानाची आज चौदा तारखेला संक्रांतीच्या दिवशी शुभमुहूर्तावर म्हणूयात आपण सुरुवात केलेली आहे. आणि जास्तीत जास्त रुग्णांना आम्ही सांगू की तुम्ही रुग्ण हक्क परिषदेकडे या, आम्ही तुमचे कॅन्सरवरील सर्वच उपचार मोफत करू. शासनाच्या योजना, सरकारला त्या योजना स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचेत, परंतु पोहोचवत असताना ज्या त्रुटी आहेत, अडथळे आहेत त्या दूर करून आम्ही सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचू. आणि याच्यामध्ये शासनसुद्धा सकारात्मक आहे अशा पद्धतीचं दिसून आले, त्यामुळे शासनाचे आभार मानतो. आणि कॅन्सरमुक्त भारत, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र हे अभियान या येत्या पाच वर्षात आपण सक्सेस करून दाखवू. कॅन्सर झाला तरी पैशाअभावी कोणी मरणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.